नमस्कार, मी गणेश जाधव. सध्या विद्यापीठामध्ये यूथ फेस्टिवल सुरू आहे. अनेक महाविद्यालयाचे तरुण या ठिकाणी जल्लोषात आपलं सादरीकरण करताय. आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत, बाहेरून जिल्ह्यातून हे विद्यार्थी इथं आलेले आहेत. काय सांगाल, कुठल्या कॉलेजचे आहात?
आम्ही धाराशिव इथून आर्ट कॉलेजमधून आलेलो आहे.
आतापर्यंत काय सादरीकरण केलं?
आतापर्यंत आमचं काल भजन झालं.
तुमचं नाव काय, तुम्ही कुठल्या कॉलेज?
माझं ज्ञानेश्वरी संजय जोशी नाव आणि मी पण आर्ट
प्रथमच या युथ फेस्टिवलमध्ये तुम्ही सहभागी झाला, कसं वाटतंय, काय वाटतंय? विद्यापीठाकडून कशा पद्धतीनं नियोजन करण्यात आलेलं आहे? तुमचं राहण्याचं असेल, पुण्यात राहण्याचं असेल किंवा खाण्यापिण्याचं असेल, काय सांगाल?
चांगलं नियोजन केलेलं आहे आणि महाविद्यालयातून चांगलं नियोजन केलेलं आहे.
कुठून आलात तुम्ही?
धाराशिव.
कुठल्या कुठल्या इव्हेंटमध्ये तुम्ही सध्या आता पार्टिसिपेट
भजन, समूह
झालंय का?
एक.
आणखी उद्या देखील हा जल्लोष असाच सुरू राहणार आहे. काही विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगशील, कुठल्या कॉलेजचा आहे आणि कुठून आला?
आम्ही KSK कॉलेजचे आणि आम्ही बीडमधून आलो.
काय सादरीकरण केलंय आतापर्यंत?
आतापर्यंत आमचं ते म्युझिकवाल्यांचं वेगळं झालं आहे. आम्ही ड्रामा डिपार्टमेंट आहे आणि आमच्यातून स्किट झाली, एकांकिका झाली, आता आमचं लोकनाट्य आणि वाईन बाकी.
कसा अनुभव तुझा कसा आहे? सध्या तुझं पहिलं युथ फेस्टिवल आहे की आधी?
हो, माझं पहिलंच वर्ष आहे आणि माझं फर्स्ट इयर आहे. तर अनुभव हा खूप छान आहे, नाही का? म्हणजे आपण केलेलं नाही आणि आपल्याला आधी अनुभव पण नव्हता, बट आता सपोज अनुभव आला आणि तो छान अनुभव आला आहे एकांकिकेच्या माध्यमातून म्हणा किंवा स्किटच्या माध्यमातून. अजून आमचं माईम पण बाकी आहे आणि जे बाकीचे परफॉर्मन्स आहेत ते पण सपोज छान आहेत आणि बाकीच्या विद्यालयातून जे आलेले आहेत कंटेस्टंट ते पण छान आहेत. बाकी सगळं ठीक आहे.
आणखी काही विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्यासोबत आहे. तू काय सांगशील, तुझा अनुभव किंवा जे तरुणाई आहे या तरुणांना काय संदेश देशील या युथ फेस्टिवलच्या माध्यमातून?
माझं हे सेकंड इयर आहे, म्हणजे मी लास्ट इयरला पण आले होते आणि लास्ट इयरला आल्यापेक्षा ह्या वर्षीचा अनुभव माझा चांगला आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक युवकांनी प्रत्येक कॉलेजमधून सर्वांनी प्रत्येक ह्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे.
कॉम्पिटिशन कशी असणार आहे? म्हणजे आता उद्या प्राईज मिळणार आहेत, किती टफ हे युथ फेस्टिवल सुरू आहे?
कॉम्पिटिशन तर खूप जोरात चालू आहे, कारण प्रत्येका ठिकाणी एकापेक्षा एक, एकापेक्षा एक स्पर्धा चालू आहे. त्यामुळे उद्याच्या प्राईजचं आम्ही काही सांगू शकत नाही, कसं तरी सांगू.
नक्कीच हा तरुणाईचा जल्लोष आपल्याला विद्यापीठामध्ये बघायला मिळतोय. आपल्यासोबत या विद्यार्थिनी होत्या, यांनी त्यांचा अनुभव आपल्यासोबत त्या ठिकाणी शेअर केला. पुन्हा भेटूया उद्या दुपारी, तोपर्यंत पाहत राहा AINnews.
तुम्ही संघ घेऊन आलाय आणि तुमचा अनुभव आतापर्यंत
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर शिवाजी गायकवाड, रामकृष्ण परमहंस महाविद्यालय धाराशिव येथून केंद्रीय युवक महोत्सव 2024 यासाठी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर येथे आलेलो आहोत. आमचा संघ यामध्ये विविध ॲक्टिव्हिटी सादर करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. या लोकगीत असेल, समूह गायन असेल किंवा कविता वाचन असेल, विविध अशा कलाप्रकार सादर करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर या संभाजीनगरमध्ये, औरंगाबाद विद्यापीठामध्ये किंवा आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठामध्ये युवक महोत्सवाचा हा कार्यक्रम अनेक सातत्याने सुरू आहे. यासाठी ग्रामीण भागातील, शहरी भागातील अनेक महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी प्रचंड आणि उत्साहपूर्ण दिवसामध्ये या ठिकाणी सहभाग घेत असतात. तर या महोत्सवाच्या माध्यमातून एक महत्त्वाची गोष्ट चांगली आहे की अनेक कला सादर करण्यासाठी विद्यार्थ्यांना एक वाव मिळत असतो आणि या संधीतूनच भविष्यातील maharashtra एक फार मोठा कलावंत घडत असतो आणि भारताच्या व्यासपीठावर किंवा महाराष्ट्रातील कलाप्रकाराच्या व्यासपीठावर अनेक जे कलावंत घडले, मला या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या केंद्रीय युवक महोत्सवाच्या माध्यमातूनच हे कलावंत घडलेले पाहायला मिळतील. म्हणूनच maharashtra भूमी असं म्हटलं जातं.
बरेच कॉलेज युथ फेस्टिवलमध्ये सहभागी झालेले नाहीये. एक संघ प्रमुख म्हणून त्यांना काय आव्हान?
महाविद्यालयांना माझी नम्रतेची विनंती असेल किंवा माझं मत की आपण कले प्रकाराकडे, कलेच्या प्रकाराकडे उदासीनता न दाखवता कला प्रकाराकडे सर्व महाविद्यालय उत्साहपूर्ण या ठिकाणी सहभाग जेणे आपल्या महाविद्यालयातून ग्रामीण भागातील एखादा चांगला कलावंत घडू शकतो आणि महाराष्ट्रातील सांस्कृतिक राजधानी देखील करू शकतो. म्हणून की यापुढे आपण अशाच पद्धतीने उदासीनता न दाखवता, कलेकडे पाठ न फिरवता आपण नक्कीच या महाराष्ट्राच्या भूमीची सेवा करण्यासाठी सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आपलं योगदान द्यावं असं मी निश्चितपणाने इथल्या महाविद्यालयीन सर्वच संघ प्रमुखांना या ठिकाणी.